राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
विकास क्रांती सेनेच्या वतीनं 8 तारखेला घारगाव या ठिकाणून निघालेला पायी दिंडी अकोले तहसीलवरती आज पोहोचते आहे. हे सर्व आमचे सहकारी सतीश भाऊ फपाळे असतील आणि त्यांचे सर्व ही सहकारी टीम अकोले तालुक्यातील विविध मागण्यांचं निवेदन घेऊन गेली 8 तारखेपासून हे पायी चालत आहेत. घारगाव ते अकोले असं लांबचं अंतर यांनी पायी आज कापलेलं आहे आणि आज ते अकोले तहसीलवरती मुक्कामाला त्या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी हे तरुण काय मागताय? अकोले तालुक्यासाठी ज्या काही सुविधा आहेत, जे राज्यमार्ग आहेत, जी हायस्पीड रेल्वे आहे ती अकोले तालुक्यातून जावी, अकोले तालुक्यात त्यांचे स्टेशन व्हावे आणि अकोले तालुक्यातून जे रस्ते जातात त्यांचं रुंदीकरण व्हावं, 4 पदरी व्हावे, 5 पदरी व्हावे आणि अकोले तालुक्याचा विकास व्हावा या प्रामाणिक अपेक्षेतून हे तरुण गेली 8 तारखेपासून पायी चालत आहे. या ठिकाणी आदरणीय डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या रूपानं चांगल्या पद्धतीचं काम अकोले तालुक्यात रस्त्यांच्या रूपाने चालू आहे. माझं निवेदन आहे या सर्व लोकप्रतिनिधींना, आमदार, खासदार आणि इतर सर्व अकोले तालुक्यात भाग्य उजाडू पाहणाऱ्या सर्व मंडळींना माझी विनंती आहे, जे तरुण ज्याप्रमाणे अकोले तालुक्याचा विकास व्हावा, अकोले तालुक्याचा सर्वांगीण विकास होऊन येथील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी हा पायी मोर्चा आज अकोल्याला येतोय. त्यांची जय्यत स्वागताची तयारी आम्ही सर्व मंडळींनी सहकारी म्हणून आम्ही केलेली आहे. विकास क्रांती सेना ही आमच्या सर्व या बाजवांनी हे आज पायी चालताय. कुठेतरी पुढची भावी पिढी कुठेतरी अकोल्यात सदन व्हावी, ती चांगली शिक्षित व्हावी, त्यांना रोजगार मिळावा या प्रामाणिक अपेक्षेतून ही सर्व मंडळी आज जे पाया बनू पाहत आहेत. पुढील काळात मोठ्या स्वरूपाचा कळस या सर्व प्रक्रियेवर चढवला जाईल, हा इतिहासात या मोर्चाची नोंद होईल. आणि त्यांच्या मागण्या काय आहेत मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण म्हणतो प्रवरा बारमाही झाली पाहिजे, मुळा बारमाही झाली पाहिजे, आढळा बारमाही झाली पाहिजे. 5-50 वर्ष अकोले तालुक्यात बारमाहीच्या नावाखाली जे राजकारण चाललंय ते राजकारण त्यांच्या भागात जी कस नदी जाते त्या कस नदीचं बारमाही व्हावी ही प्रामाणिक अपेक्षा या तरुणांची आहे. आणि त्या सर्व बाबतीत पुढाकार घेतला पाहिजे आमदारांनी, पुढाकार घेतला पाहिजे येथील लोकप्रतिनिधींनी, पुढाकार घेतला पाहिजे येथील खासदारांनी, परंतु वास्तविक पाहता तसं होताना दिसत नाही. मित्रांनो, मुद्दामहून या ठिकाणी सांगेल, हे तरुण आजपर्यंत आमच्या सर्वांच्या वाट्याला म्हणजे हायस्पीड रेल्वेचं आंदोलन, ज्यावेळी हायस्पीड रेल्वे त्या ठिकाणी 2019 नंतर त्या ठिकाणी हायस्पीड रेल्वेचं आंदोलन सतीश भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळींनी एकत्र येऊन राजकीय दिशा बाजूला ठेवून, राजकीय पक्ष पार्ट्या आणि झेंडे दांडे बाजूला ठेवून त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. परंतु त्या काळच्याही शासनाची उदासीनता आणि आत्ताच्याही शासनाची उदासीनता या सर्व प्रकरणात आहे. अतिशय हुशार मंडळी, सतीश भाऊ सारखे हुशार मंडळी या मोर्चाचं नियोजन करतायत आणि म्हणून मी सांगतो, आज कमी संख्येने आपण असाल सतीश भाऊ, परंतु उद्या मोठ्या स्वरूपात या सर्व परिसरातून, आपल्या परिसरातून, या सर्व गावांमधून मोठ्या स्वरूपात तहसीलवरती लोक येतील आणि तुम्हाला साथ देतील आणि हे आंदोलन ही तुम्ही टाकलेली ठिणगी उग्र रूप धारण करेल आणि नजीकच्या काळात न्याय द्यावा लागेल. येथील रस्ते सुधारावे लागतील, येथील पाटपाण्याच्या सुविधा निर्माण कराव्या लागतील, कच नदी बारमाही करावी लागेल, त्या ठिकाणी हायस्पीड रेल्वे अकोले तालुक्यातून जावी लागेल आणि अकोले तालुक्यात एक नव्हे तर दोन त्या ठिकाणी थांबे होऊ शकतात. इतकं अंतर या तालुक्याचं आहे, तालुका भौगोलिकदृष्ट्या मोठा आहे. म्हणून मी या निमित्ताने विनंती करतो, या सर्व मंडळींना मी माझ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं पाठिंबा देतो आणि यांचं अकोल्यात स्वागत करतो आणि उद्या मोठ्या स्वरूपात अकोले तालुक्याने या दिंडीमध्ये सहभागी व्हावं आणि अकोले तालुक्याचा उद्धार करून घ्यावा एवढी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.